महाराष्ट्र के शक्तिपीठ और ज्योतिर्लिंग के दर्शनार्थ उनके द्वारा निकाली गई शिव शक्ति परिक्रमा ने राज्य में न सिर्फ एक अद्वितीय भक्तिमय माहौल बनाया, बल्कि महाराष्ट्र के हर कोने से उन्हें जनता का भी आशीर्वाद प्राप्त हुआ। दो हज़ार चौबीस के लोकसभा चुनाव में वे बीड जिले की प्रत्याशी रही और स्टार प्रचारक के रूप में राज्य और राज्य के बाहर भी अपनी सक्रिय भूमिका निभाई। उस दौरान बीड जिले में चल रहे आरक्षण आंदोलन और जातीय ध्रुवीकरण के चलते अत्यंत विषम परिस्थिति में उन्हें महज छह हजार वोटों से शिकस्त मिली। उनकी इस हार से न सिर्फ जिले में बल्कि पूरे राज्य के कार्यकर्ताओं में दुख की लहर थी और इसी के चलते चार लोगों ने आत्महत्या कर ली। एकाएक देश में भी यश में इसी चर्चा वे अपनी हार से दुखी नहीं थी, बल्कि एक आत्महत्याओं के चलते ग्रस्त।
अवघ्या काही क्षणामध्ये या कार्यक्रमाला प्रारंभ होत आहे. व्यासपीठावरती माननीय नामदार ताईसाहेबांचं आगमन या ठिकाणी आणि त्याच्यासोबत डॉक्टर प्रीतम ताई आपल्या लाडक्या नेतृत्वाचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
इस दौरान पंकजा मुंडे द्वारा किए गए कार्य और अविरत प्रयास को देखते हुए भारतीय जनता पार्टी ने महाराष्ट्र के विधान परिषद के लिए उनका नामांकन घोषित किया। महाराष्ट्र में विधान परिषद से चुनाव जीतकर जब वे विधायक बनी तो पूरे राज्य में उनके चाहने वालों में खुशी की लहर उमड़ पड़ी।
मी व्यासपीठावरचे कार्यकर्ते समोर बसून घ्या.
दो हज़ार चौबीस के राजकीय।
आपल्याला निवांत कार्यक्रम होणार आहे, देखना कार्यक्रम आहे, सुंदर असा कार्यक्रम आहे. कार्यकर्त्यांनी समोर बसून घ्यावं, व्यासपीठाच्या सभोवती उभं राहण्यापेक्षा.
आणि स्टेबल राहू दे, लय गरा गरा फिरवू नका, स्टेबल राहू दे.
स्नेहमिलन कार्यक्रम संपन्न होत असताना व्यासपीठाच्या अवतीभोवती उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्ता बंधूंना विनंती की आपण समोर बसावं.
लय गरा गरा फिरवू नका, स्टेबल.
मी इथे उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती करतो की आपण स्टेज समोर बसून घ्या. आम्ही सत्काराला तुमचं नाव घेऊ, पण आपण समोर बसून घ्या. हा कार्यक्रम स्नेहमिलनाचा आहे, शांततेत मंगलमय वातावरण कार्यक्रम आहे आणि आपण समोर बसून घ्या.
स्टेबल ठेवलं ते नाही ना. हो रॉय सर.
या कार्यक्रमामध्ये बीड जिल्ह्यातील मंडळाचे जे अध्यक्ष इथे उपस्थित आहेत त्यांना माझी विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यावं. जेवढे मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी व्यासपीठावरती यावं. मंडळ अध्यक्ष हेच व्यासपीठावरती येतील.
दोन्ही ऑप्शन
मंडळाचे अध्यक्ष यांनी व्यासपीठावरती यावं.
तरी पण डोके येईल. नाही, ते मोबाईल मोबाईल नाही वाजले.
या ठिकाणी बाळराजे पवार गेवराई यांना विनंती की आपण व्यासपीठावरती यावं. माजी आमदार केशवरावजी दादा आंधळे यांनीही व्यासपीठावर यावं.
आता ये ना डोके
केशवरावजी आंधळे,
नाही मॅडमला दिली, नायकवाडे मॅडमला.
वाल्मिक निकाळजे यांनी पण स्टेजवरती यावं. दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमाला आपण या सभागृहामध्ये प्रारंभ करत आहोत. सर्वांच्या मनात आनंद, दीपावली उत्सव, त्यातही या स्नेह मिलनानिमित्त व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या राज्याच्या पर्यावरण प्रदूषण पशुसंवर्धन मंत्री आपल्या सर्वांच्या माननीय नामदार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, त्याचबरोबर बीड जिल्ह्याच्या माजी खासदार डॉक्टर प्रीतमताई, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. स्नेहमिलन म्हटलं की स्नेह आला, कृतज्ञता भाव आला, एकात्मता, बंधुभाव या सर्व मतदारसंघाच्या वतीनं बहीण भावाचा नात्यातील भाव दृढ करणारा विविध या सुरुवात प्रथमतः छत्रपती महाराज जीवराजजी ठाकरे साहेब. नात्याचा दृढपणा याच्यामध्ये आहे. विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं भाऊबीज या ठिकाणी माननीय ताईसाहेब आणि डॉक्टर प्रीतम ताई यांना या ठिकाणी राजेशजी भगत, सौ उमाताई समशेट्टी, बिभीषण भट या मान्यवरांना मी व्यासपीठावरती आमंत्रित करतो आणि भाऊबीज निमित्त आपल्या लाडक्या बहिणीला, दोन्ही बहिणीला या ठिकाणी भाऊबीजीची ओवाळणी विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं या ठिकाणी देण्यात येत आहे. वैद्यनाथ बँकेचे चेअरमन आदरणीय विनोद सेठ सामंत यांनी लाडक्या बहिणीला या ठिकाणी सरदेय आहेर सुद्धा भाऊबीजीच्या निमित्ताने देण्यात येत आहे. यानंतर परळी शहर युवा मोर्चा अध्यक्ष सुशील हरमुळे, श्रीनिवास राऊत, आकाश देशमुख, बाळू फुले, विजय बुंदिले, गोपीनाथराव कागणे, पवन तोडकरी, निलेश जाधवर, गोविंद मोहेकर. या सत्कारानंतर या ठिकाणी वैद्यनाथ बँक नवनिर्वाचित संचालक मंडळाच्या वतीनं सुद्धा सत्कार आहे. युवा मोर्चा पूर्व आणि पश्चिम वतीनं या ठिकाणी ताईसाहेबांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
इर्शाद भाई. आता सत्कारासाठी कुणीही घाई करू नका.
या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना स्नेह मिलनासाठी बोलवलेलं आहे. असा नेता पुन्हा एकदा होणे नाही ही आपण पाहत आहोत. राज्यामध्ये जेव्हा सरकार आलं आणि आपल्याला आता गेली परिस्थिती पाहिजे असेल, पूर परिस्थिती झाली, काम असेल ते ताईसाहेबांनी आपण केलेलं पाहिलेलं आहे. असा नेता आपल्याला मिळाला आहे आणि येणाऱ्या नेतृत्व कार्यक्रम कालखंडामध्ये ताईसाहेबांच्या नेतृत्वाची पुन्हा एकदा बीड जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला चमक दिसणार आहे. ही या ठिकाणी मी आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांसाठी वेगळी दिशा असते. आज आपल्याला संख्य भाऊ आपल्या सोबत आहोत, हीच या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने ग्वाही देतो आणि तुमच्या तुम्हाला या दिवाळीच्या निमित्ताने आणि पुढच्या.
वर्ग वेगवेगळ्या क्षेत्रातला इथे आहे. मला असं वाटतं की थोडासा हा कार्यक्रम अराजकीय सुद्धा असू शकतो आणि म्हणून मी या ठिकाणी काही शुभेच्छा शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार केशवरावजी दादा आंधळे मोजक्या शब्दामध्ये आपण या ठिकाणी ताई साहेबांना शुभेच्छा द्याव्या.
आपल्या जिल्ह्याच्या सर्व खासदार उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी सहकारी मित्रांनो, म्हणजे काही आज या ठिकाणी राज्यातला हा वेगळा वेगळा कार्यक्रम होता आणि म्हणून या कार्यक्रमात.